जय शिवराय मित्र हो, I love You Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, या अगोदरचे माझे शिमग्याचे जे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघितले असणारच, परंतु हा जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो आहे तो आमच्या देवाचे गोठणे गावामधील परवडेवाडीमधील हा परवडेवाडीचा जो मेळ आहे, शिमग्याचा मेळ, त्या वाडीच्या मेळाचा हा व्हिडिओ आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये ना मित्रांनो एक जा जोश, जी स्फूर्ती जी असते गावकऱ्यांमध्ये ती तुम्हाला दाखवतो आहे. परवडेवाडीमधील जे श्री शंकर बाणे आणि श्री राजाराम आईर हे दोन व्यक्ती जे आहेत ते एक महाभारत किंवा रामायण याच्यामध्ये जी अंतरं असतात ना, त्या अंतरावरती एक गीत बोलत आहेत. पण त्या गीतामध्ये, त्या गाण्यामध्ये एवढा जोश त्यांच्याकडून बघायला भेटणार आहे, खरोखरच अप्रतिम. म्हणजे प्रत्येक असं वाटतं की कोणीही हा व्हिडिओ जो बघेल ना त्याला असं वाटतं की आपण तिथे जावं, त्या गावामध्ये जावं. अशा सण उत्सव जे असतात त्या उत्सवाला नेहमी जाऊन अशी ही मजा घ्यावी अशी प्रत्येकाला वाटेल असा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, या राजापूर तालुक्यामध्ये सध्या संपूर्ण या राजापूर तालुक्यामध्ये ज्या नाट्यनमन मंडळाने धुमाकूळ घातलेला आहे, म्हणजे ज्यांचा शो आजपासूनच बुकिंग झालेले आहे, असे म्हणजे आमच्या परवडेवाडीमधील हे नाट्यनमन मंडळ आहे, ते म्हणजे नवतरुण कला मंडळ परवडेवाडी. खरोखरच उत्तम असं हे यांचं नाट्यनमन मंडळ आहे. जर आपल्याही कार्यक्रमासाठी जर हे नाट्यनमन मंडळ तुम्हाला या कार्यक्रमाचं आयोजन करायचं असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये या नाट्यनमन मंडळाचा मी तुम्हाला नंबर देणार आहे, तो नंबर तुम्ही सेव्ह करून घ्या आणि आपल्या कार्यक्रमासाठी या नवतरुण कला मंडळ परवडेवाडी यांना आमंत्रित करा.
लागला शिकवाई रे महाराजा, लागला शिकवाई, लागला शिकवाई रे महाराजा, लागला शिकवाई. पलक जपतोय रे महाराजा, पलक जपतोय, हमेश जपतोय रे महाराजा, हमेश जपतोय.
गेला बघाई रे महाराजा, गेला बघाई, गेला बघाई रे महाराजा, गेला बघाई.
सर्व दैत्यांना वैरी भवानी.
प्रल्हाद जपतोय रे महाराजा, प्रल्हाद जपतोय.
सर्व दैत्यांना वैरी भवानी.
प्रल्हाद जपतोय रे महाराजा, प्रल्हाद जपतोय.
प्रल्हादाचा विष घातले.
मरायास पायी रे महाराजा, मरायास पायी.
प्रल्हादाचा विष घातले.
मरायास पायी रे महाराजा, मरायास पायी.
तेलामध्ये तोडीला पळतो.
मरणात नाही रे महाराजा, मरणात नाही.
तेलामध्ये तोडीला पळतो.
मरणात नाही रे महाराजा, मरणात नाही.
कड्यामध्ये तोडीला घातला.
उंडाव केला रे महाराजा, उंडाव केला.
कड्यामध्ये तोडीला घातला.
उंडाव केला रे महाराजा, उंडाव केला.
घेऊन हा फौज
गेला मारा रे महाराजा, गेला मारा. गेला मारा रे महाराजा, गेला मारा. पडले ठाई ठाई रे महाराजा, पडले ठाई ठाई. पडले ठाई ठाई रे महाराजा, पडले ठाई ठाई. हे चौथ्या अवताराची कथा सांगतो बसावे ऐकाई. हे चौथ्या अवताराची कथा सांगतो बसावे ऐकाई.